नमस्कार, पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आपण बऱ्याचदा काय करतो, मुलांना पौष्टिक असं काहीतरी त्यांनी प्यायला हवं किंवा खायला हवं, त्यांची उंची वाढावी किंवा त्यांना आवडेल म्हणून आपण महागडे पावडर वगैरे आणतो बाजारातून आणि त्यानंतर आपण ते दुधात टाकून त्यांना देतो. पण आज मी तुम्हाला अतिशय पौष्टिक आणि हेल्दी असं हे प्रीमिक्स पावडर बनवून दाखवणार आहे. त्यासाठी तुम्ही बघू शकतात, मी मखाणे घेतले आहेत, बदाम घेतले आहेत, काजू घेतले आहेत आणि पिस्ता घेतलेले आहेत. तर हे तुम्ही अंदाजाने घेऊ शकता, जेवढे मखाणे त्यापेक्षा तुम्ही थोडे कमी बदाम घ्या आणि जेवढे बदाम घ्याल तेवढेच तुम्ही काजू घ्या. त्यानंतर पिस्ता तुम्ही बदाम आणि काजू जेवढे घ्याल त्यापेक्षा निम्मे घ्या. आणि अजून एक पदार्थ तुम्ही यात घालू शकता, तीळ. पण मुलांना शक्यतो ते आवडत नाही, मोठ्यांसाठी बनवाल तर नक्की तीळ घाला. तर हे सर्व पदार्थ घेतले आहेत, आता हे भाजायचे आहेत. आधी मी बदाम व्यवस्थित भाजून घेतले आहेत, जास्त भाजू नका नाहीतर कडू लागेल हे पावडर. बदाम 2 मिनिट मी लो फ्लेमवर भाजून घेतलं होतं. आता काजू देखील मी लो फ्लेमवर भाजलेला आहे. 1 मिनिटात काजू भाजून होतात पटकन. आणि खाली जर का चुरा तुमचा जळाला असेल तर ते काढून घ्यायचं, नाही तर पावडर कडवट लागतं. आता पिस्ता देखील मी लो फ्लेमवर 1 मिनिटभर भाजून घेणार आहे. अतिशय हेल्दी असं हे पावडर तयार होतं, मुलं अगदी आवडीने खातात. आणि दुधात तुम्ही ज्या वेळेला द्याल त्यावेळेला तुम्ही त्यामध्ये चॉकलेट सिरप वगैरे काहीतरी घालून जर दिलं तर अजून मुलं आवडीने पितील. तर पिस्ता देखील आता छान असा भाजून झालेला आहे. एकदा कढई तापवली की लो फ्लेमवर हे सर्व भाजायचं आहे. त्यानंतर हे मखाना घेतलेले आहेत, तर एक मोठी वाटी मखाना मी घेतलेले आहेत, ते आता लो फ्लेमवर आपल्याला छान असे भाजून घ्यायचे आहेत. हे देखील जास्त भाजू नका, नाहीतर हे पावडर कडू तर लागतं पण अजिबात कुणी पिणार नाही. तर आता हे देखील मी आता लो फ्लेमवर छान असे भाजून घेणार आहे. मी बनवलं त्यावेळेला मुलांनी अगदी आवडीने पटकन ते पिलं होतं. आता हे सर्व भाजून झालं आहे, थंड होऊ द्यायचं आहे आणि थंड झाल्यानंतर आपल्याला मिक्सरमधून हे बारीक असं वाटायचं आहे. तर इथे बघा, आता मी हे वाटून घेणार आहे. सगळ्यात आधी मी इथे पिस्ता टाकून हे छान बारीक असं वाटून घेणार आहे. तर इथे बघू शकतात, छान बारीक अशी मी याची पावडर केली आहे. खूप बारीक करा, जर मुलांना आवडेल तर थोडं जाडसर ठेवलं तरी देखील चालेल.
तर आता बदाम देखील मी त्याच पद्धतीने बारीक करून घेणार आहे. आता माझा मुलगा आहे तर त्याला हे पदार्थ थोडे जाड जर असले तर तो अजिबात खात नाही, तो बासुंदी किंवा खीरमध्ये देखील खात नाही. तर इथे बघा आता हे देखील छान बारीक करून झालेलं आहे. आता यानंतर काजू देखील आपल्याला बारीक करून घ्यायचे आहेत. माझ्याकडे थोडं विरुद्ध आहे, मुलाला काजू बदाम असे जाडसर आवडत नाही आणि मुलीला आवडतात. तर हे मी सर्व बारीक केलेलं आहे. काजूची देखील मी छान अशी पावडर करून घेतलेली आहे. आता यानंतर आपल्याला मखाना आहेत तर ते जास्त आहेत त्यामुळे दोनदा करून थोडे थोडे करून ते वाटायचे आहेत. तर संपूर्ण हे मी बारीक करून घेतलेलं आहे. मखाण्याची पावडर देखील तुम्ही बारीक करायची आहे. आता हे सर्व थोडं थंड होऊ द्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला एका बाटलीत हे भरून ठेवायचं आहे. तर सगळ्यात आधी मी हे मिक्स करून घेणार आहे. एका बाउलमध्ये सर्व टाकायचं आहे, छान मिक्स करायचं आहे. कारण काय होतं, आपण बदाम किंवा काजूची जी पावडर करतो त्यामध्ये थोड्या गुठळ्या होतात, त्यामुळे हाताने छान असं आधी चम्मचच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं, त्यानंतर हाताने छान चुरून घ्यायचं, म्हणजे मस्त मिक्स होतं हे. आता यामध्ये तुम्ही ज्या वेळेला हे पावडर तयार होईल आणि दुधामध्ये टाकून तुम्ही प्याल तर साखर थोडी कमीच घालायची आहे, कारण बदाम आणि आपले काजू जे असतात तर ते थोडे आपले त्याची चव थोडी गोड लागते. तर आता मी आधी चम्मचच्या साहाय्याने छान असं मिक्स करून घेणार आहे आणि त्यानंतर हाताने व्यवस्थित करणार आहे. तर बघा सर्व मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. अतिशय हेल्दी आणि पौष्टिक असं हे पावडर तयार झालं आहे. थंड झाल्यानंतर मी हे व्यवस्थित असं बाटली जी व्यवस्थित बंद होईल म्हणजे हवा त्यात जाणार नाही अशा याच्यात मी भरून घेतलेलं आहे आणि झाकण बंद करून तुम्ही हे कमीत कमी महिनाभर हे स्टोअर करून ठेवू शकतात. आता मी तुम्हाला हे मिक्स करून दाखवते. तर मी एक कप दूध घेतलेलं आहे, त्यात थोडी साखर टाकून मी गरम करून घेतलं होतं. त्यामध्ये एक चमचा हे प्रीमिक्स टाकणार आहे, म्हणजे पावडर टाकणार आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर मुलांना आवडतं म्हणून मी असेच घेतलेलं होतं तर ते टाकून घेणार आहे थोडं. हे देखील थोडं कमी टाका, नाही तर काय होतं साखर देखील टाकतात आणि हे देखील टाकतात तर खूप गोड होतं. तर छान असं हे आपलं हेल्दी ड्रिंक तयार झालेलं आहे. नक्की तुम्ही देखील तयार करून बघा, पिऊन बघा. तर चला पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसह.